पुतळ्याची पाहणी केली, पुतळ्याला धोका आहे असं आपल्याला वाटतं का?
नाही, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे. तो पुतळा पुढील 100 वर्षे टिकण्यासाठी डिझाईन केलेला आहे आणि हा डिझाईन करताना IIT Powai आणि इतर सगळ्या नामांकित संस्था ज्या आहेत त्यांचे जे डिझायनर प्रोफेसर आहेत त्यांच्या डिझाईन घेऊन केलेलं आहे आणि त्यांच्या सुपरविजनखाली केलेलं आहे. पुतळा एकदम सुस्थितीत आहे आणि आम्हाला खात्री आहे शासनाला किंवा PWDला की पुढील 100 वर्ष नक्की टिकेल, याला काही होणार नाही.
सुशोभीकरणाचं काम कसलं नेमकं, कशामुळे खचलं ते?
सुशोभीकरणाचं काम इथे केलेलं नाही. जे पूर्वी जे काही पेविंग केलेलं होतं ते माती खाली लूज असल्यामुळे तिथे सेटलमेंट थोडी झालेली आहे. त्या पलीकडे काही झालं नाही. मोठ्या प्रमाणात पाऊस 2-3 दिवस पडल्यामुळे माती थोडीशी खचलेली आहे आसपासची, एवढाच विषय आहे.
सर, या ठिकाणी आंदोलनही झालेलं पाहायला मिळतंय, तुमच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी झालेली पाहायला मिळते. एकंदरीत मुख्यमंत्र्यांसमोर अहवाल सादर करताना त्यांची जी मागणी आहे की ठेकेदारावर कारवाई करा, या संदर्भात काही?
हे शेजारी जे काही माती खचली त्याच्याबद्दल आम्ही व्हिजिलन्सला पाठवून त्याचा अहवाल मागवू आणि त्याच्या जे काही शिफारशी असतील त्याप्रमाणे कारवाई करण्यात.
आज पाहणी केल्यानंतर तुम्ही नेमके काय आदेश दिले?
मी आता पाहणी केलेली आहे, आदेश दिले नाही. पाहणीनंतर मी देईल आता.
पण काय वाटतं तुमचं म्हणजे?
नाही, तसं सिरियस काही नाही याच्यामध्ये. हे जनरल रुटीन आहे. पावसामुळे थोडीशी माती खचते आसपासची, एवढंच आहे त्याच्यामध्ये, विशेष काही नाही. धन्यवाद. Thank you.